मंडळी, मी Amruta Gawade माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू दे. आज आम्ही चाललो आहोत पंढरपूर दर्शनासाठी. तर चला, आमची तयारी झाली, तुम्हाला दाखवते सर्व. ह्या इकडं अशा बॅगा ठेवलेल्या आहेत आणि मुलांचा आतमध्ये खूप दंगा चाललेला आहे, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते.
Ajay.
आता आम्ही निघालो आहोत पंढरपूर दर्शनासाठी. वाटेमध्ये आमची बस भेटणार होती. तिथे आम्हाला गेल्यावरती बस आम्हाला भेटली आमची. आरुष वेट करत होता. नंतर बसमध्ये चढलो आणि आमची नेहमीप्रमाणे सवय आहे, कुठेही निघताना गणपती बाप्पाचं नामस्मरण करतो आणि त्यानंतरच आम्ही प्रवासासाठी निघतो. सकाळी चहा पिण्यासाठी थांबलेलो आम्ही. तिथे मस्त चहा वगैरे घेतला सर्वांनी. काहींना गुळाचा चहा आवडत नव्हता, काहींचं चाललं होतं साखरेचा चहा छान लागतो. नंतरला क्रीम रोल खाल्ला काहींनी, काहींनी चहा घेतला, मुलांनी क्रीम रोल वगैरे खाल्ला. त्यानंतर आम्ही पोचलो पंढरपूरमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत चंद्रभागा नदीमध्ये. तर गार्गी बघा कशी मस्त एन्जॉय करत चाललेली होती. त्यानंतर नदीवरती पोचलो, तिथे ओटी घेतली. मला तिथल्या मावशींनी सांगितलं की ही नदीमध्ये ओटी सोडायची असते. मला यातलं फारसं काही माहीत नव्हतं. मग त्यांनी मला सांगितलं की रुक्मिणीची ओटी असते, ती ओटी पाण्यामध्ये अर्पण करायची असते. मग मी त्यांच्याकडनं ती ओटी घेतली. त्या ओटीचं त्या महत्त्वही सांगत होत्या, कशासाठी असते वगैरे काय. मग त्यांनी ती ओटी मला दिली. मावशी बोलत होत्या की दीदी माझा फोटो वगैरे काही काढू नकोस. तर मी मावशींना बोलले, मावशी तुमचा फोटो वगैरे काही काढत नाही आहे. तर त्यांनी मला ओटी दिली आणि नंतरला मी पाण्यामध्ये ती ओटी सोडायला चाललेली. पाण्यामध्ये ओटी सोडताना माझी मैत्रीण बोलती, फार काही लांब जाऊ नकोस गं. तर तिला सांगितलं मी, पाणी काही जास्त खोल नाही आहे गं. त्यानंतर आम्ही सर्वांनी हातपाय वगैरे धुवून घेतले. त्यात काही चंद्रभागा नदीमध्ये सर्वांनी हातपाय वगैरे धुतले आणि सगळे बाहेर निघत होते. त्यात एक जण बोलली का गं अहो मी पण राहिले, मग तिलाही घेतलं आम्ही. त्यानंतर मुलांनी मस्त आंघोळ वगैरे झाले तर त्यांनी टिक्का वगैरे लावून घेतला. गार्गीने लावला. गार्गी खूप शांत बसली होती. ते काकाही बोलत होते किती शांत बाळ आहे, खूप छान वाटलं असं ऐकून, आपल्या बाळाबद्दल कोणी असं बोलतं तेव्हा. दादाने तर आधीच टिक्का लावून घेतलेला. त्यानंतर गार्गीचाही लावून झालं. खूप छान वाटत होतं तिला, मस्त शांतपणे बघत बसलेली ती. त्यानंतर माझंही आवरलं, मी पण लावून घेतलेलं. मी पहिल्यांदा पंढरपूरमध्ये गेलेली, खूप छान फिलिंग होती ती. तिथलं वातावरणही खूप मस्त होतं.
नंतर बाकीच्या मेंबरने तर लावून घेतलं होतं. नंतर आम्ही गेलो भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी. तर तिथे गर्दी होती, पण आमचं दर्शन तिथेही व्यवस्थित झालं. मुलंही शांततेत दर्शन घेतलं मुलांनी. बाहेर गोमाता भेटली. गार्गीने आणि आरुषने गोमातेचं दर्शन केलं. त्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर वाटेमध्ये एक गजरेवाला भेटला, तिथे आम्ही गजरे घेतले. नंतर आम्ही निघालो आहोत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तर विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालो. तर हा बाहेरचा परिसर आहे. शांत वातावरण होतं, एवढी काही गर्दी नव्हती. आम्ही सकाळीच पोचलो होतो. नंतर दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. नंतर जेवणासाठी आम्ही थांबलेलो. सगळ्यांना खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे सर्वांचं जेवणाकडे लक्ष होतं. मस्त सर्वांनी जेवण केलं. त्यानंतर गार्गीचा बाहेर दंगा चाललेला, तर कोणाला माहीतच नव्हता. नंतर गार्गीकडे बघतोय तर गार्गीचं मस्त माती खेळायचं चाललेलं. गावाकडे हे सगळं करायला भेटतं, मुंबईकडे लहान मुलांना कुठे माती वगैरे खेळायला भेटतं. तर तिला सांगत होतो उठ उठ, पण ती काय उठायचं नावच घेत नव्हती. मस्त बॉटल घेऊन माती खेळत बसली. आमच्याकडे बघायची आणि छान खाली माती खेळायची. सांगून ऐकायलाच तयार नव्हती ती. मग तिलाही आम्ही माती खेळून दिली. रोज रोज कुठे मुलांना हे पण करायला भेटतं. त्यानंतरला आम्ही निघालो. वाटेमध्ये पाऊसही चालू होता आणि ट्रॅफिकही लागलेलं होतं. खूप पाऊस होता तिथे, ट्रॅफिकही खूप होतं. ट्रॅफिकमध्ये मुलंही वैतागली, पाऊस पण येत होता खूप. नंतरला आम्हाला एक निसर्गरम्य वातावरण भेटलं. तिथं सर्वांनी मस्त फोटो वगैरे काढले. खूप छान वाटलं. गाडीमध्ये सगळेच वैतागलेले, खूप प्रवास केलेला. त्यानंतर रात्री टोल नाक्यावरती थांबलेलं, तर तिथे एक बाहेर स्नॅक्सवाला होता, तर मुलांसाठी स्नॅक्स घेतलेलं. मुलांसाठी घेतलं होतं, पण त्याच्यासोबत आम्हीही एन्जॉय केलं. मुलांना आम्ही सांगत होतो आम्ही लहानपणी कसं खात होतो. सगळे मस्त बोटामध्ये घालून दाखवत होते. काही जण बोलत होते आमच्याकडे एवढ्या बोब्या नाही आहेत, 5 बोटामध्ये आम्ही घालू शकत नाहीत. तर जेवढ्या असतील तेवढ्या घाला त्यांना असं सांगितलेलं. छान मस्त डान्स करून दाखवत होते. बघा आमच्या महिला मंडळाचा किती उत्साह आहे तो. नंतर जेवणासाठी थांबलेलं. चायनीज खाणार होतं, तर गार्गीला खूप छान वाटलं. सगळ्यांकडे स्पून बघून मस्त वाजवत होते. कॅमेऱ्याकडे बघून मस्त हलकीशी लाजायची गार्गी. सगळे जेवणासाठी इकडे वेट करत होते. लेट पण खूप झालं होतं. फायनली नंतरला आमचं जेवण आलं आणि आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.